तर आत्ता ही कुकरची चौथी शिट्टी झालेली आहे आणि मी याच्या खालचा गॅस बंद करते आणि याच्यात काय आहे ते कुकर खोलून तुम्हाला दाखवणारच आहे. नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण व्हिडिओमध्ये करणार आहोत आमटी. तर आमटी कशाची करणार आहोत ते मी तुम्हाला दाखवते. हे मी कडधान्यामध्ये जे मिक्स उसळ असते सगळी, ह्याच्यामध्ये सगळे कडधान्य आहेत, ते रात्री भिजत घातलेले आणि आता कुकरला चार शिट्ट्या देऊन ते मी शिजवून घेतलेले आहे. आणि त्यामध्ये मला एक बटाटा टाकायचा आहे म्हणून बटाटा देखील शिजवून घेतलेला आहे. आणि आता त्याला मी वेगळी इथे फोडणी देणार आहे. आधी शिजवून घेतलं आणि आता फोडणी देणार आहे. तर त्या फोडणीसाठी लागणारे जे साहित्य आहे ते मी तुम्हाला दाखवते. इथे एक कांदा कापून घेतलेला आहे, एक टॅमॅटो आहे आणि त्यामध्ये मी हे शिरवळे टाकणार आहे. याच्या सगळ्या वरच्या शिरा काढून टाकलेल्या आहेत आणि असे कोवळे कोवळे आहेत ते स्वच्छ धुवून याच्यामध्ये एक शिरवळा घेतलेला आहे. त्यानंतर हा मिरची, आलं आणि लसणाचा थोडासा ठेचा आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आहे आणि रेसिपीसाठी लागणारे हे जे मसाले आहेत ते या डब्यामध्ये सगळे आहेत. त्यातले सगळे मसाले मी चवीनुसार वापरणार आहे. त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट आहे आणि हा माझा रोजचा मी जो हिरवा मसाला वापरते तो हिरवा मसाला आहे, म्हणजे वाटण आहे, मीठ आणि तेल. तर आता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे भांडं मी ठेवून घेतलेलं आहे. आता गॅस पेटून आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर गॅस पेटवलेला आहे आणि पातेलं ठेवलेलं आहे. तर आता आपण लगेचच सुरुवात करूया. एक ते दीड पळी मी तेल टाकून घेतलंय. आपण आज रेसिपीमध्ये करतोय मिक्स भेळ जी असते कडधान्याची त्याची आमटी. तर आधी टाकूया कढीपत्ता, त्यानंतर हा ठेचा आहे आलं लसूण आणि मिरचीचा. आता लगेचच कांदा टाकून घेऊया. छान असं लाल करून घ्यायचं आपल्याला हे. कांद्याबरोबर आपण ही शिरवळी टाकून घेऊया, कारण बटाटा आणि उसळ आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे आणि शिरवळी कोवळी असल्यामुळे मी त्याच्यामध्ये टाकली नव्हती. तर ती आत्ता ह्या कांद्याबरोबर आपल्याला फोडणीवर छान अशी भाजून घ्यायची आहे. तर ती पण आपण भाजून घेऊया. आता त्यामध्ये आपण टाकूया टॅमॅटो.
आणि थोडीशी ही कोथिंबीर. पुन्हा वरून आपल्याला कोथिंबीर टाकायचीच आहे. ह्या शिरवळा भाजेपर्यंत तरी आणि कांदा लाल टॅमॅटो चांगला याच्यामध्ये मुरेपर्यंत आपण ही फोडणी भाजूनच घेणार आहोत. तर फोडणीचा कलर पूर्ण बदली झालेला आहे आणि छान अशी भाजून झालेली आहे. आता यामध्ये आपण टाकूया हा हिरवा मसाला, म्हणजे हे जे वाटण आहे ते याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मला जेवढं चवीनुसार हवं तेवढं मी घेतलेलं आहे. आता गॅस थोडासा बंद करते, कारण आपल्याला याच्यामध्ये लाल मसाले आणि गरम मसाले वापरायचे आहेत म्हणून. फोडणीमध्ये थोडीशी आपण हिरवी मिरची वापरलेली आहे आणि मसाल्यामध्ये पण हिरवी मिरची वापरते, म्हणून लाल तिखट मी त्या अंदाजे टाकत आहे. तर मी दोन ते अडीच चमचे नेहमी आमच्या घरच्या भाजीला लाल तिखट वापरते, तेवढं टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये टाकूया संपूर्ण गरम मसाले, हळद, एक चमचा गोडा मसाला आणि एक चमचा गरम मसाला. तर हे सगळे मसाले आपण टाकून घेतलेले आहेत. आणि उसळ शिजवताना मी मीठ टाकलेलं म्हणून ह्याच्यामध्ये थोडंसंच मीठ टाकून घेतलेलं आहे. आता गॅस कमी करून मी हे सगळे मसाले पुन्हा याच्यामध्ये भाजून घेते, हिरवं वाटण आणि मसाले. तर ज्यावेळेस आपण लाल मसाला वगैरे टाकतो ना, त्यावेळेस मसाले भाजताना थोडंसं पाणी टाकायचं असतं, त्यामुळे मसाला चांगला भाजला जातो, खाली लागत नाही. आणि आता परत मी गॅस थोडा फास्ट करते, म्हणजे माझा हा संपूर्ण वाटणाचा मसाला आणि लाल मसाले गरम मसाले चांगले एकत्र होतील आणि चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला ही फोडणी आता भाजून घ्यायची आहे. छान असं तेल सुटलेलं आहे आणि फोडणी छान घमघमाट असा सुटलेला आहे घरामध्ये. फोडणी पण आपली भाजून झालेली आहे. आता त्यामध्ये हे मी छोट्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे कुकरमधून. हे शिजलेली भेळ आहे सगळी उसळ, ती मी याच्यामध्ये टाकून घेतली आहे. आणि बटाट्याच्या अशा चार फोडी करून घेतलेल्या आहेत, त्या देखील याच्यामध्ये टाकल्यात. शिजलेला बटाटा टाकल्याचं एक वेगळं कारण असतं अशा आमट्यांमध्ये, कारण का ज्यावेळेस आपण बटाटा टाकतो ना तर त्या आमटीला थोडासा वेगळाच घट्टपणा येतो, म्हणून शिजलेला बटाटा या आमटीमध्ये टाकला ना, कडधान्याच्या कुठल्याही आमट्या असल्या आणि जर तुम्ही बटाटा वापरला तर बटाट्यामुळे त्यांना चांगला घट्टपणा येतो. सगळं मिक्स झालेलं आहे. आता त्याच आमटीचं जे कुकरमध्ये पाणी होतं ते मी पाणी याच्यामध्ये टाकून घेणार आहे.
आणि आणखीन मला जेवढं लागणार आहे पाणी, म्हणजे जेवढं प्रमाण आहे तेवढं पाणी मी याच्यात टाकणार आहे. तर सगळे मसाले टाकून झालेले आहेत आणि आता आपण उकळ येण्याची वाट पाहूया. वरून थोडं मी पाणी टाकते, कारण मला ही आमटी करायची आहे. आणि गॅस देखील मी इथे फास्ट केलेला आहे. आता आपण याची उकळी यायची वाट पाहूया. छान अशी उकळी आलेली आहे आणि मोठी उकळी आपल्याला याच्यासाठी घ्यायची आहे, कारण आपण जे ही नंतर फोडणीवर शिरवळी टाकलेली आहे ती शिरवळी थोडीशी शिजली पाहिजे. आणि बटाटा आणि उसळ तर आपली ऑलरेडी शिजलेलीच आहे कुकरमध्ये, म्हणून आपल्याला पाच मिनटं तरी मोठी उकळी घ्यायची आहे. नंतर पुन्हा गॅस थोडासा कमी करून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये टाकूया आपण एक पळी शेंगदाण्याचा कूट. तर शेंगदाण्याचा कूट मी यासाठी वापरते, एकदा मी हीच आमटी केली होती आणि त्यामध्ये हिरवं वाटण कमी होतं म्हणून मी शेंगदाण्याचं कूट टाकून थोडंसं जाडपणा येण्यासाठी वापरलं, पण त्या आमटीला एवढी टेस्ट आली होती तेव्हापासून मी अशा आमट्या केल्या तर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट वापरते. तर आत्ता देखील मी एक चमचा याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. गॅस मी थोडासा कमीच करून घेतलेला, म्हणजे असं अगदी शेवटच्या स्टेपला नेऊन ठेवलेला. आणि इथे आमटी आपली तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते. तर आत्ताच गॅस बंद करून मी इथे ही जी उसळची आमटी आहे, बटाटा आणि शिरवळं टाकलेली, ती इथे व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी काढून घेतलेली आहे बाउलमध्ये. आणि रेसिपी तुम्ही पूर्ण पाहिलेली आहे. या पद्धतीने तुम्ही ही आमटी नक्कीच करून पहा, खूप टेस्टी आणि खूप छान होते चवीला. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.